श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींचा तारक मंत्र, स्वामींचा तारक मंत्र हा किती प्रभावी आहे हे प्रत्येक स्वामी भक्तांना माहिती आहे. स्वामींच्या तारक मंत्राने अशक्य अशा गोष्टी शक्य होतात. अशी कोणतीच इच्छा नाही की आपण तारक मंत्राचं तीर्थ घेतोय आणि आपली ती इच्छा पूर्ण होत नाही. आपल्याला खूप एनर्जी देणारा असा मंत्र आहे, आपल्याला चालना देणारा असा मंत्र आहे. आप इतका प्रभावी मंत्र आपल्याला महाराजांनी दिला आहे. बरेच जण तारक मंत्राचं तीर्थ बनवतात, ते प्राशन सुद्धा करतात, पण बऱ्याच जणांना हवा तसा अनुभव येत नाही. तर याचं काय कारण आहे? तर बघा, काही गोष्टी आपल्याला तारक मंत्र म्हणत असताना आपल्या काही गोष्टींचं पालन करायचं आहे, काही गोष्टी आपल्याला व्यवस्थित पद्धतीने करायच्या आहेत, त्यानंतरच आपल्याला तारक मंत्राचे जे तीर्थ आहे तर त्या तीर्थाचा आपल्याला हवा तसा अनुभव आपल्याला येईल, हवाई तसे फायदे आपल्याला तारक मंत्राच्या तीर्थाने मिळणार आहेत. तर आपण कोणत्या गोष्टी ह्या तारक मंत्राचं पठण करताना पाळायला पाहिजेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, आपण तारक मंत्र म्हणत असतो. बऱ्याच जणांना तारक मंत्र अक्षरशः आता पाठ झालेला आहे. जे जुने सेवेकरी आहेत बऱ्याच जणांना नेमकं तारक मंत्र म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाहीये. कारण अक्षर स्वाभाविक आहे, जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी आहे तर त्यांना तारक मंत्र काय असतो हे अजिबात त्यांना माहिती नाहीये. तर त्यांच्यासाठी सांगते, महाराजांच्या अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. महाराजांनी स्वतः हे वचन आपल्याला महाराजांनी दिलेलं आहे, स्वतः हा मंत्र महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. आपण जेव्हा कधी संकटात असू, अडचणीत असू, किंवा बघा एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला मार्ग सापडत नसेल, एखाद्या कोणत्या गोष्टीमध्ये आपल्याला कन्फ्युजन असेल, त्यावेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्ही ऑटोमॅटिक तुम्हाला मार्ग मिळेल, तुमचे जे अडथळे आहेत ते दूर झालेले तुम्हाला वाटतील, तुमच्यामध्ये एक वेगळी एनर्जी येईल, तुमच्या तुमच्यामध्ये एक दैवी शक्ती तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि तुम्ही काहीही करू शकतात, तुम्ही ही गोष्ट करू शकता, इतका कॉन्फिडन्स तुमचा तुमच्यामध्ये येईल. तर बघा, आपण जेव्हा तारक मंत्राची सेवा करतो तेव्हा बघा बरेच जण तारक मंत्राचा अकरा वेळे अकरा दिवसांचं अनुष्ठान करतात, एकवीस दिवसांचं करतात, परत एक्कावन्न दिवसाचं, एकशे आठ दिवसांचं अनुष्ठान करत असतात. तर तारक मंत्र हा एका मिनिटामध्ये आपला एका वेळेस आपला तारक म्हणून होतो. त्यावेळेस त्यामुळे आपल्याला आपण अकरा वेळेस तारक मंत्र म्हणलो तर ते त्याचा खूप लवकर आपल्याला अनुभव येतो. म्हणजे तुम्ही संकल्प करताय, तुम्ही कोणत्या अडचणीत असाल, तुम्हाला कोणती इच्छा पूर्ण करायची आहे तर तुम्ही संकल्प करून तारक मंत्राचं अनुष्ठान करताय, तर तुम्ही बघा अकरा वेळेस अकरा दिवस मी तारक मंत्राची सेवा करणार आहे, अकरा वेळेस मी एकवीस दिवसांची तारक मंत्राची सेवा करू करणार आहे, असा संकल्प आपल्याला करायचा आहे. किंवा तुम्ही एकवीस वेळेस अकरा दिवस तारक मंत्राची सेवा करणार आहे, एकवीस वेळेस एकवीस दिवसांची सेवा करणार आहे, असा संकल्प आपल्याला करता येतो. तर तुम्हाला जसं शक्य आहे, जसं जमतं तसं आपल्याला संकल्प करायचा आहे. म्हणजे तारक मंत्राचं तीर्थ बनवताना त्याच्यामध्ये विभूती मिस घालावी असंही आहे, पण आजकालचे जे अगरबत्त्या आहेत त्या खूप केमिकल युक्त आहेत, त्यामुळे त्या पाण्यामध्ये म्हणजे विभूती जर नाही घातलो तरी सुद्धा तरी सुद्धा ते जे तुम्ही तारक मंत्राचं जे तीर्थ बनवता तर ते तीर्थाची चव बघा ती खूप वेगळी लागते तुमच्या नॉ नॉर्मल पाण्यापेक्षा. म्हणजे अगदी तुम्ही त्यामध्ये विभूती टाकलेली आहे अशा पद्धतीचं चव या तीर्थाची लागत असते. तर म्हणजे ज्यांनी अनुभवलं नाही किंवा बऱ्याच जणांनी अनुभवलेलं असेल तर बऱ्याच जणांच्या काही काहींच्या लक्षात आलं नसेल तर त्यांनी लक्ष करून बघा, तुम्ही जे तारक मंत्राचं तीर्थ बनवता तर ते त्याची चव हे आपल्या नॉर्मल पाण्यापेक्षा वेगळीच लागते, कारण ते तीर्थ बनलेलं आहे त्यामुळे ती त्याची चव खूप वेगळी असते. बऱ्याच जणांचा असा अनुभव आहे की त्याच्यामध्ये चंदनाचा, अष्टगंधाचा सुवास आल्याचा सुद्धा त्यांना भास होत असतो. इतकं प्रभावी तीर्थ आपलं हे तारक मंत्रानी बनत असतं. त्यामुळे बघा आता तारक मंत्र आपण म्हणतोय, आता समजा आपण संकल्प केला, अनुष्ठान आपण ठरवलं किती दिवसाचं करायचा, आता आपण तारक मंत्र म्हणायला सुरुवात करणार आहोत. तर बरेच जण काय करतात माहिती आहे का, कोणत्या चुका करतात, तर आपण समजा तुम्ही कोणत्याही ग्लास घ्या, स्टीलचा ग्लास घ्या, काचेचा घ्या, तांब्याचा घ्या, तुमच्या घरात जे अवेलेबल आहे तो ग्लास तुम्ही आपल्याला घ्यायचा आहे. ग्लासामध्ये पाणी भरायचं आहे आणि आपण आपल्या घरी महाराजांचा फोटो आहे किंवा महाराजांची मूर्ती आहे त्यांच्या समोर, किंवा आता देवघरामध्ये आपले महाराज असतात तर देवघराच्या तिथे बसून आपल्याला देवघराच्या समोर आपला हा पाण्याने भरलेला ग्लास ठेवायचा आहे. तर बरेच जण काय करतात, ग्लास डायरेक्ट असंच ठेवतात, खालीच ग्लास ठेवतात, तर असं करायचं नाहीये. तर ग्लासासाठी आपल्याला आसन घ्यायचं आहे. आसन म्हणजे तुम्ही छोटा रुमाल घेऊ शकता किंवा एखादी छोटीशी प्लेट घ्या किंवा छोटीशी वाटी घ्या आणि अशा पद्धतीने तुम्हाला ग्लास त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. पाण्याने भरलेला ग्लास त्याच्यामध्ये ठेवायचे आहे. आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला आपला जो उजवा हात असतो, उजवा हात आपल्या ग्लासावरती ठेवायचा आहे आणि आपल्याला कंटिन्यू अकरा वेळेस स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर अकरा वेळेस म्हणताना म्हणजे इकडं बघा, तिकडे बघा, हा काय करतोय, तो काय करतोय, हे अजिबात असा करायचा नाहीये. तर बरोबर आपल्या डोळे बंद करून सुद्धा आपल्याला हा मंत्र म्हणायचा नाहीये. तर आपल्याला आपले जे स्वामी महाराज आहेत त्यांच्या फोटोकडे, त्यांच्या मूर्तीकडे बघत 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 आपल्याला पूर्ण हा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि म्हणजे समजा एखादा आपल्याला कॉल आला किंवा कोणी आपल्याला बोलवलं तर समजा आपण पाच वेळेस तारक मंत्र म्हणलो आणि कोणी बोलवले म्हणून आपण उठून गेलो आणि परत नंतर येऊन आपण पुढचे सहा वेळेस आपण तारक मंत्र म्हणलो तर हे सुद्धा खूप चुकीचं आहे. तुम्ही तारक मंत्र म्हणाय म्हणायला बसताय, तुम्ही सेवा करायला बसताय, तर तुम्ही कोणी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही अशी वेळ तुम्ही निवडा आणि त्या वेळेमध्ये सेवा करायची आहे. एका बैठकीत बसून आपल्याला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणत असताना सुद्धा आपलं लक्ष विचलित होता कामा नये. आपण महाराजांकडे बघत बघत तारक मंत्र म्हणायचा आहे. पूर्ण महाराजांवर विश्वास ठेवून म्हणायचा आहे. पूर्ण म्हणजे सगळं जग विसरायचं आहे, फक्त तुम्ही आणि महाराज आहात यामध्ये. तुम्ही जसं जसं तारक मंत्र म्हणताय तसं तसं तुमच्या बॉडीमध्ये बघा किती तुम्हाला असं स्ट्रॉंग झाल्यासारखं वाटतं. तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल. तुम्ही ही अशा पद्धतीने सेवा करून बघा. वेळ आपल्याला बघा अकरा वेळेस आपण म्हणतोय तारक मंत्र, पूर्ण अकरा वेळेस म्हणेपर्यंत आपला हात हा ग्लासावरतीच असायला पाहिजे. आणि जेव्हा अकरा वेळेस आपलं पूर्ण कंप्लीट होतील अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणं, तर आपला हा जो हात असतो तो काढायचा आणि त्याच्यावरती तुम्ही एखादी प्लेट ठेवा, एखादा पेला ठेवा, म्हणजे काही याच्यावरती ठेवून आपल्याला महाराज महाराजांच्या डाव्या साईडला ठेवायचा आहे. तुम्ही पाच मिनिट दहा मिनिट ठेवू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही हे तीर्थ सगळे घरातील व्यक्ती घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये सगळीकडे शिंपडू शकता, बाथरूम टॉयलेट वगैरे सोडून. आणि त्याचबरोबर जी आपल्या अगरबत्तीची विभूती असते तर ती विभूती सुद्धा आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तींच्या कपाळावर आपल्याला लावायची आहे. आणि जी विभूती असते तर तुम्ही ती निर्माल्यामध्ये टाकून न देता ती आपल्याला एका डब्बीमध्ये जमा करून ठेवायची आहे आणि रोज आपल्याला ती विभूती लावायची आहे. बघा, तुमच्या आयुष्यामधील काही अडचणी असतील, दुःख असतील, संकट असतील तर ते हळूहळू दूर होण्यास मदत होतील. त्याचबरोबर आपल्याला महाराज योग्य सुद्धा मार्ग दाखवतील. आपण कोण कोणती व्यक्ती वाईट वळणाला लागलेली असेल किंवा काही चुकीच्या गोष्टी करत असेल तर त्यांना सुद्धा महाराज मार्ग दाखवतील. कारण आपण अशा महाराजांच्या सेवा केला तर पूर्ण आपण स्वामीमय होऊन जातो आणि महाराज आपल्यासोबत कायम राहत असतात आणि महाराज आपल्याला वेळोवेळी संकेत देत असतात. वेळ बघा, तुम्ही ही सेवा करत असताना आता संकल्पयुक्त तुम्ही सेवा करताय तर ही सेवा करताना आपल्याला पहिली गोष्ट काही नियमांचं पालन करायचं आहे. तर ती त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे. मांसाहार हा अजिबात ही सेवा पूर्ण होईपर्यंत आपल्याला मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर परान्न सुद्धा वर्ज्य आहे, त्या गोष्टी आपल्याला शक्यतो टाळायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, बऱ्याच जणांना गुडघ्यांचा वगैरे प्रॉब्लेम असतो, तर त्यांना बसून सेवा करणं जमत नाही. तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी तुम्ही खुर्चीवर बसून ही सेवा करू शकता. फक्त आपण जेव्हा खुर्चीवर बसतो तर आपले पाय जमिनीला टेकतात, त्यावेळेस आपल्याला आपल्या पायाखाली आसन ठेवायचं आहे आणि आपल्याला ही आपली तारक मंत्राची सेवा करायची आहे. बघ, तुमच्या आयुष्यात काहीही गोष्टी असू द्या, अडचणी असू द्या, काहीही संकट असू द्या, तर यातून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल अशी मी तुम्हाला हा शंभर टक्के तुम्हाला खात्री देते. तारक मंत्र करताना या गोष्टी ज्या या गोष्टींचं पालन करा तुम्हाला, आणि तारक मंत्राची जी ताकद आहे ती तुम्हाला भरभरून त्याची ताकद सुद्धा तुम्हाला मिळेल, महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.